सोलापूरचे सुपुत्र तथा अहिल्यानगर येथील शाळेचे मुख्याध्यापक हाजी मुखतार बाबू मुल्ला यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त एका विशेष समारंभात सन्मान करण्यात आला.
सोलापुरातील होटगी रोड परिसरातील मूळ रहिवासी आणि अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील शेवगाव येथील Urdu High School and Junior College of आर्ट्सचे प्राचार्य हाजी मुल्ला मुख्तार बाबू हे शिक्षण क्षेत्रातील 34 वर्षांच्या सेवेनंतर नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्या प्रित्यर्थ निरोप समारंभ भावपूर्ण वातावरणात पार पडला. सेवानिवृत्तीच्या औचित्यानं आयोजित विशेष समारंभात त्यांचा सन्मान करण्यात आला. हाजी मुख्तार बाबू मुल्ला यांनी 3 दशकांहून अधिक काळ शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट नेतृत्व दिलं असून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना घडवलं. शाळेचा आणि परिसराचा चेहरामोहरा बदलला. या कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा संदर्भ म्हणजे सोलापुरात झालेल्या आदर्श शिक्षक गौरव सोहळा 2023 या कार्यक्रमातील गौरव मालिकेत सोलापूरच्या मातीतील सुपुत्रानं महाराष्ट्रात आपला ठसा उमटवला हे विशेष. त्यांच्या सेवाभावी शैक्षणिक दृष्टिकोन आणि आदर्श व्यवस्थापन पद्धतीमुळं अनेक शिक्षक, विद्यार्थी तसंच पालक यांच्या गळ्यातील ताईत ठरलेले हाजी मुख्तार बाबू मुल्ला सर हे खऱ्या अर्थानं गुणवंत मुख्याध्यापक ठरले.
कि हमारे अपने स्कूल के सदर मुदर्रिस जनाब अलहाज मुल्ला मुख्तार साहब आज हमारे अपने इस स्कूल से अपनी मुलाजिमत पूरी करने जा रहे.